आणि मनोज महारनवा. खट्ट कुस्त्या लागलेल्या आहेत सगळ्या. पलीकडच्या वाघमोडीची कुस्ती बघा.
पैलवान कपडे काढून यायच.
दीड हजार आणि दोन हजार कपडे काढून या. एक हजाराच्या कुस्त्या संपलेल्या.
ए नाचून नाचून बाद झाला. कळवत नाही तर ह्याच्यात जातो. कुठे आहे तुझा जोडीदार?
आत घे, आत घे, आत घे, आत
जात
दादा गोले, रणजित डोके, स्वप्नील भिंगारे, स्वप्नील गावडे,
जात. ए कुस्ती घ्या ही.
किरण सत्रे, निलेश गायकवाड, रोहित भिंगारे, विश्वजित हुंबे.
नंतर का उठून जात.
दोन वेळा पुकार केलेला आहे. कुस्ती लागते.
घ्या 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 कुस्ती घ्या.
हा हा
सातशे रुपये इनामातली एक नंबर कुस्ती आखाड्यात आलेली.
अण्णा
जयदीप पारखे हात वरती कार आणि महेश कांबळे सातशेचा गट संपलेला आहे. संदीप वाघमोडे, आप्पा वाघमोडे असताचा चिरंजीव राजाभाऊ कुलाळ खोडोस अशी कुस्ती लागते. बाराशे, पंधराशे आणि दोन हजार.
व्यवस्थित आणि
कपडे काढा, वेळ करायचा नाही. गुटन पंचाचा निर्णय. हे पहा, बाहेर न बोलू नका.
हे बारकी साहेब.
जो पंच नेमलेला अमोल तिथं पंच आहे तेच निर्णय घेतील.
या न्या व्यवस्थित कर.
अरे खाली बस की.
शिस्तबद्ध मैदान चालू आहे.
नंतर नंतर
मनोज लावून काय करणार? कुस्ती कर.
हात काढ केला का? निघला निघला निघला.
डावापुरती चड्डी धरायची, गोसनावर कुस्ती करायची.
आत घे, आत घे.
या
चार
बाहेर गेल्यानंतर कुस्ती दिली जाणार नाही.
बसव का रे, बसव.
सहा कुस्त्या सहा पंच.
शिस्तबद्ध आणि बॅक चालतो.